का नाही? आज ग्रामपंचायत सोमनाथपूरचे आमच्या ग्रामपंचायतच्या सदस्या, भारतीय जनता पार्टी विधानसभेच्या महिलाच्या प्रमुख यांची जिवलग मैत्रिणींच्या वतीनं आज या ठिकाणी सोमनाथपूरच्या ग्राम महिलांचा आपल्याशी संवाद साधावा.
थांबा, इथं आला सोमनाथपूरला नियोजन. हां, सांगतो मी तुम्हाला, निघताना फोन करतो.
तुम्ही येत आहेत म्हणून सगळ्यांना माहीत झालं, मग तुमच्याशी संवाद साधावा, त्यांचे काही अडचणी असतील ते तुम्हाला बोलावं, शेअर करावं ह्या उद्देशानं आज या ठिकाणी. आणि एक तासामध्ये हे पूर्ण नियोजन लावलं, तिच्याबद्दल एक सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. हा. तर साहेब आपल्याशी संपर्क साधणारच आहेत, काही अडचणी असतात तर साहेबाला सांगायचं. आणि सगळ्यांचं तुम्ही नाव वगैरे लिहून घेतले का?
हॅलो.
आणि ते रजिस्टर साहेबाकडे जाणार आहे आणि साहेबाकडे तुमचे सगळ्याचे नंबर जाणार आहे.
काय नाही नाही
काही तुमचे प्रॉब्लेम असतील, अडचणी असतील, काही असेल, सरळ साहेब आपणाला मदत करणार आहेत सगळ्याच गोष्टीमध्ये.
दुकानात आलो नाही, मी फोन लावतो.
तर आपण या ठिकाणी सगळे उपस्थित झाला त्याबद्दल मी सर्व सर्वांचं स्वागत करते.
बरं.
आणि आपले माजी खासदार आदरणीय सुधाकर श्रृंगारे साहेब आपल्यामध्ये उपस्थित आहेत, त्यांचं पण सोमनाथपूर ग्रामपंचायतच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत करते. जोरात टाळ्या करायचं. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. श्रृंगारे साहेब तुम आगे बढ़ो. जोरात म्हणायचं, जोरात. श्रृंगारे साहेब तुम आगे बढ़ो. धन्यवाद. आज या ठिकाणी सोमनाथपूर ग्रामपंचायतच्या वतीनं साहेबांचा या ठिकाणी सत्कार करण्यासाठी मी शिवकन्या अंगारे मॅडमला विनंती करते. सगळ्यांचे घ्यायचे फोटो आपल्याला, सगळ्यांचे घ्यायचे, शांत बसून घ्यायचं सगळ्यांनी.
काय तुम्हाला सात आठ वर्ष इकडे नाही, असं या रोडला येतं इकडे सोमनाथपूरला येतं.
नाही नाही, माझा आपल्या साहेबांचं आहे.
बसा ताई. मी साहेबांना विनंती करते, आमच्या महिलाची तुम्ही संवाद साधावा, काही हितगुज साधावा, काही आपल्याला म्हणजे त्यांच्या अडी अडचणी असतील ते त्यांनी आपण जाणून घ्यावं.
हा, हो. त्या निमित्ताने बोला.
तुम्ही बोलता का कोणी काही?
काय अडचण तुम्ही सांगाल तर मग नंतर बोलू.
काही इथल्या काही तुमच्या अडचणी
नाही नाही तुमच्या अडचण.
हम्म
हा
साठ वर्षाचं झालं.
बर
ते लाडक्या बहिणीचं केलंय, साठ वर्षाचं होईल काय म्हणून ते केलं.
बर.
लोकांचे भांडे घासून खाता काही झालं.
अंजना.
अडी अडचण चांगला लाभ.
ऐकून घ्या आता, सगळ्यांनी ऐकून घ्या.
हा, लोकांचे भांडे घासून खाता, कोणतंच काम केलं नाही माझं. आज तीन वर्षापासून फिरला लाभ. साठ वर्षाचं करा म्हणजे करणार कोणी.
आता ऐकून घ्या, ऐकून घ्या थोडं आता, ऐकून घ्या.
मला राशीन छे ई छे उ छे न केणू का फरकच.
मंचावर उपस्थित असलेल्या आपल्या महिलाच्या अध्यक्ष आणि ताई, तसेच आमच्या महिलाच्या नेत्या आदरणीय मानेताई, आदरणीय करामगेताई, आदरणीय ताई, तसेच आमच्या ग्रामपंचायत सदस्य अंधारेताई, समोर बसलेल्या माझ्या सगळ्या माता भगिनी. खरोखर मी आज ताईच्या आदेशावरनं एक उदगीरला एक भेट घ्यावी. निवडून झाल्यानंतर मी आपल्याला भेटायला आलो नाही, त्याबद्दल सगळ्यांची मी माफी मागतो आणि लेट झाल्याबद्दलही माफी मागतो. खरं म्हणजे मला तुमच्याशी खूप बोलायचं, वेळेचा अभाव असल्यामुळे, थोडासा धावता दौरा असल्यामुळं प्रत्येक ठिकाणी असं महिला काही पुरुष पण काही बसलेले आहेत गावोगावी. खरं सांगायचं म्हणजे की आपला थोड्याशा मतानं आपला पराभव झाला आणि जर तुम्ही आम्हाला मतदान केलं ठीक आहे, या आशाने आपण मला मतदान केलं, त्या महिला असतील पुरुष असतील त्याचे ऋण व्यक्त करण्यासाठी म्हणून मी आज आपल्याला आपल्या भेटीसाठी आलेलो आहे. परत आपण अशा दुःखामध्ये आहात, अशा दुःखाच्या डोंगरामध्ये आहात, तुमच्या हाताशी काम पाहिजे, म्हणजे हाताला काम मिळालं पाहिजे, तुम्हाला नोकरी कुठं मिळाली पाहिजे, काहीतरी उद्योगधंदा मिळाला पाहिजे, ह्या उद्देशानं आपण ह्या सगळ्या तुम्ही माझ्या बाईकपर्यंत जमला या ठिकाणी. तर मला नक्कीच आपल्याला सांगावंसं वाटतं की मी आता जरी भारतीय जनता पार्टीचा खासदार नसलो तरी बऱ्याचशा मी काही गोष्टी करू शकतो आता आणि इन फ्युचर पण. त्यासाठी आपल्याशी गाठी भेटीसाठी आपण ह्या ठिकाणी आपले हे प्रॉब्लेम ह्या ठिकाणी आलेलो आहे. जे जे आपले काही प्रॉब्लेम असतील तेथे मी प्रॉब्लेम सॉर्ट आउट करण्याचा मी प्रयत्न करेन. मीही माझ्या आयुष्यामध्ये पहिला आपल्या क मॅडमला माहिती मॅडम, ह्या मॅडम तिन्ही मॅडमला माहिती की माझ्या आयुष्यामध्ये मी कुठला एक रुपया नाही खाल्ला. माझ्या एक एक रुपयाचा डाग नाही. मी पाच वर्ष खासदार केली, पण एक वेळेस रुपयाचा ह्या उदगीर शहरातून किंवा उदगीर जिल्ह्यातून शहर आपल्या लातूर जिल्ह्यातून एकही रुपया कोणाचा घेऊन गेला नाही.
हो हो चालेल.
म्हणून मी आज तुम्हाला या ठिकाणी सांगतो, इथून ही पुढं जर आपण मला जर काही संधी दिली या ठिकाणी तर आपल्यासाठी मी दिवस रात्र या ठिकाणी मी काम करायला तयार आहे. तुमच्यासाठी मला माझ्या भगवंतानं मला खूप काही दिलेलं आहे. फक्त आपली सेवा म्हणून या ठिकाणी मी आलो होतो. आताही पुढं आपली सेवा करावी म्हणून माझ्या डोक्यात प्लॅन चालू आहेत, परंतु आणि परफेक्ट टायमिंगला मी तुम्हाला सांगतो आणि ताईही सांगतील, मॅडम ताई तेही सांगतील. तर ज्या काय आपल्या मनामध्ये अडचणी आहेत,
आता काही इथं शिकलेल्या जास्त महिला नाहीत सर, जे उद्योग.
चला त्यांचं ऐक.
हो ना, मी तेच म्हणतो, उद्योग धंदे पाहिजे, आपल्या उद्योग धंदे पाहिजे, आपल्या हाताला रोजगार पाहिजे, आपल्या हाताला सगळं पाहिजे. परंतु मला कोणावर आता सध्या टीका नाही करायची, आपण हे बघू ना पुढे काय करायचं. परंतु नक्की आपले काय प्रश्न आहेत ते मी या ठिकाणी नक्कीच तुम्हाला आश्वासन देतो. येणाऱ्या काळामध्ये थोड्या दिवसावरच विधानसभेच्या निवडणुका चालू आहेत, या ठिकाणी स्पष्ट बोलायला काय हरकत आहे, बरोबर ना?
बरोबर बरोबर.
बरोबर ना? तर नक्कीच ज्याच्यावर अन्याय झालेला आहे, ज्या स्त्री मातेवर अन्याय झालेला आहे, असा अन्याय त्यापासून दूर कसा करता येईल मला, अशा पीडित जीवन जे पीडितमध्ये जीव जीवन जगते, अंधारात जीवन जगते, गरिबीच्या रेषेखाली जीवन जगते, तिच्यासाठी मला काय करता येईल आणि त्यासाठी मी नक्कीच येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करणार आहे. तर आदरणीय कलबुर्गी ताई, आदरणीय आमची तारामंगे ताई, मानेताई आणि कविताताई, सरपंच ताई, अंधारेताई, अंधारेताई, मी तुम्हाला वचन देतो या ठिकाणी.
अंधारे ताई इथं सगळ्याचं नेतृत्व करणारे अंधारे ताई. हा,
मी तो उदयगिरी कॉलेजचाच विद्यार्थी आहे आणि इथं शिकलेले, आपल्या मंदिरात ही कंटिन्यू येत होतो आपल्या इथे ताई देवीच्या मंदिरामध्ये. देवीचं वचन घेऊन या ठिकाणी सांगतो, कधी फ्युचर जर देवी मातेचा जर आशीर्वाद असेल तर नक्कीच मी या ठिकाणी तुम्हाला वचन देतो, इथला मी कायापलट केल्याशिवाय आपल्या गावचा राहणार नाही. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. साहेब एक सांगू इच्छिते, निवडणुकीमध्ये कोण काय केलं आम्हाला माहित नाही, पण आमच्या महिला झपाटल्यासारखं तुमच्या पाठीशी राहिल्या.
जी जी बरोबर
सगळ्या महिलांनी प्रामाणिकपणे तुमच्या तुमचं काम केलं आणि तुमच्या पाठीशी राहिल्या. ते जेवढे मतदान मिळाले फक्त लातूर जिल्ह्यातल्या महिला महिलांचं मतदान साहेबाला मिळालं. महिला कधी प्रामाणिक आहेत, प्रामाणिक राहणार आणि कायम तुमच्या पाठीशी राहणार, हे मी तुम्हाला शाश्वती देते. आणि राहिला प्रश्न महिलांचा, बचत गटाच्या माध्यमातून महिला काम करतात, सक्षमीकरण आहे, या शासनाच्या योजना आणण्याचं आमच्या शिवकर्णाताई अत्यंत चांगल्या पद्धतीने सोमनाथपूरमध्ये काम करतात, त्यांचं एकदम चांगलं संघटन आहे. आणि येत्या काळामध्ये काही असं असेल की आम्हाला फक्त महिलांच्या हाताला काम पाहिजे.
बरोबर
हे शासनाच्या योजना येतील, हे येतील, हे सगळ्या गोष्टी चांगल्याच आहेत, हातभार आहे संसाराला, पण कायमस्वरूपी जर महिलांना आर्थिक सोर्स पाहिजे असेल तर काहीतरी हाताला काम पाहिजे आणि त्यासाठी एक कुठली तरी तर लघुउद्योगासाठी एक महिलांची एक कंपनी काढणं गरजेचं आहे.
येस येस माझ्या डोक्यात कल्पना आहे.
हा, तुम्ही सांगितल्यामुळेच मला आठवण आली.
मला ते सांगायचं होतं,
हा, त्यासाठी रडल्याशिवाय कुणाला मिळतंय का सांगा?
आमच्या महिला कोणती बारावी शिकलेली नाही, कोणती सर्टिफिकेट नाही, कोणती पदावर नाही.
हा, तर आम्हाला फक्त महिलांसाठी महिलांसाठी काहीतरी लघुउद्योग पाहिजे का?
बारा महिने काम मिळेल असं,
हा, बारा महिने महिलांचा.
आमच्या बचत गटातल्या
हा,
बारा महिने बारा महिने
मग आपल्या वतीने शाश्वती देऊ का महिलांना की हे काम आपल्याला मिळणार म्हणजे मिळणार उदगीरला.
द्या, देऊन टाका.
हा,
लोकांच्या हाताला आपल्याला महिलांच्या हाताला काम द्यायचे आपल्याला. आपल्याला बिल्डिंग नाही बांधायची, आपल्याला आपलं ऑफिस बांधायची नाहीत, आपल्याला सिमेंट भिंतीचं काम
हेच पाहिजे आता.
पोटच भरू द्या सर, पण आम्हाला काम द्या, पोट भरण्या इतकेच द्या, त्याच्यापेक्षा जास्त दिलं आम्हाला जमणार नाही.
नाही करायचं. आपल्याला महिलांच्या हाताला रोजगार कशामुळं आपलं घर कसं भागेल, आपल्या ज्या मुलं असतात त्यांना समस्या कसं आहे,
नावच कुठं लिहिलेलं?
त्यांना नक्की या ज्या
सगळ्या सगळ्यांना
रजिस्टर बघू इकडे, आमच्याकडल्या बाया आता आले तर.
सगळ्या बेसिक अडचणी रोड असतील, नाले असतील, सगळ्या स्वच्छता असतील, त्या हाताला महिलांना काम मिळालं पाहिजे, पुरुषांना हाताला काम मिळालं पाहिजे.
तुम्ही कवा आलता? आता आला का? आता कोण कोण आले?
चांगले एम I D C या ठिकाणी उभारली पाहिजे.
तुम्ही दोघे आला.
एम I D च्या माध्यमातून आपल्याला काय
गायकवाड मॅडम, तुम्ही तर सकाळी आला किंवा आता पानं खालीवर करला. लिहा लिहा, पटपट लिहा.
तुमच्या ग्राम सदस्य सरपंच
दुसऱ्यांदा, पहिले आता दुसऱ्यांदा.
अरे ते तुम्हाला फोन केला ना
आवाज हळूच उडालाय सगळ्याचा बाबा.
हा आज्ञा द्या.
थांबा थांबा, नाव.